नमस्कार शेतकरी मित्रांनो, Swaranjali Agro and Dairy फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज माहिती घेणार आहोत केनियन जंबो ऊस क्रॉस ह्या व्हरायटीबद्दल. आपण येथे बघू शकता पूर्णपणे ऊसासारखी दिसणारी ही व्हरायटी आहे आणि एकदम उंचीला पण सरासरी 10, 12, 15 फुटापर्यंत याची उंचाची, कांडीची जाडी जर बघितली तर सेम टू सेम ऊसासारखी आहे. 265 ह्या ऊसाचा हा संकर केलेला आहे. तर डोळा पण एकदम अतिशय उत्तम आहे. ह्या पद्धतीमध्ये त्याचे कांड्या आपण येथे कट करणार आहोत. कांडीची जाडी, कांडीची लांबी पूर्णपणे सेम टू सेम ऊसासारखी आहे, काहीच फरक दिसणार नाही. फक्त बदल असा आहे की ही व्हरायटी कापणीसाठी लवकर येते, 3, 3.5, 4 महिन्याच्या आत त्याची कापणी होते. आणि कांड्या बघू शकता आपण, असं सिंगल बड त्याचा येथे कट करत आहोत. तर ह्या पद्धतीमध्ये त्याची कटिंग केल्यानंतर एकदम व्यवस्थित असं त्याची उगवण क्षमता होते आणि स्टिक पण एकदम मॅच्युअर स्टिक आहेत आपल्या. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या इथे परांडा येथून धाराशिव उस्मानाबाद जिल्हा आहे, शेतकरी आपल्याकडे आले आहे. त्यांच्याकडे 100 म्हशींचा गोठा आहे.
गफूर शेख.
ऊस क्रॉस जी व्हरायटी केनियन जंबो म्हणून आहे, तर आपण स्टिक दिलेले आहेत. आपण
सांगा नाव. कानिप मुरलीधर अकोलकर, करंजी गाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
तालुका
आणि तीन प्रकारचा कांदा चालवला.
मी सुखदेव जाधव, संगमनेरहून आलो इथे, नगर जिल्हा. मी 5Gचं 1000 कांडी घेतली आणि.
तर त्यांच्याविषयी ते एवढ्या लांब आले तर ते जाणून घेऊ आपण. तुमचं नाव वगैरे सांगा.
माझं नाव गफूर हसन शेख आहे. मी उस्मानाबाद जिल्हा, तालुका परांड्याहून आलेलो. आम्ही बेणं घेण्यासाठी आलेलो इथं. मी कांड्या चालवल्या, ती 2000 कांडी चालवली.
हां, ही
केनी जंबो हे बेण्याचं नाव आहे. आम्हाला असं वाटलं की ही नेपेरपेक्षा ही लई फास्ट आहे आणि ऊसासारखाही आहे थोडक्यात.
म्हणजे वजनदार आहे आणि कमी दिवसात म्हणजे बाकीच्या नेपेर प्रमाणे त्याची कापणी येते, पण वजनात डबल आहे आणि खायला पण गोड असल्यामुळं आणि उंची पण बघू शकता सरासरी 12, 13, 15 फुटापर्यंत त्याची उंची आहे.
ऊसा
आता असं माग बघू शकता, हा माग प्लॉट आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपले हा केनियन जंबोचा प्लॉट आहे आणि त्यांच्याकडे ते 100 म्हशींचा गोठा आहे. त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आमच्याकडे 100 म्हशीचा गोठा आहे. आम्ही ही बेणं न्यायला आलतो इथं, 200 किलोमीटर लांब आलोय, कारण की ही बेणं चांगलं असल्यामुळे आम्ही 2000 न्यायला लागलोय. ही ऊसासारखाही आहे म्हणायचं थोडक्यात. जी कटिंग 3 महिन्याला आता रेग्युलर मध्ये राहील.
बरोबर. शेतात
डायरेक्ट चाप कटरने, ट्रॅक्टरची चाप कटरने आम्ही कटिंग करतो.
हा, म्हणजे थोडक्यात जसं आपलं ऊसाचं हार्वेस्टर असतं ना, त्या पद्धतीमध्ये त्यांची कटिंग होते.
डायरेक्ट फडात.
ट्रॅक्टर डायरेक्ट म्हणजे आपल्या शेतात हा फडात घालायचा, सरीमध्ये घालायचा, ते कटिंग होऊन डायरेक्ट ते आपल्या ट्रॉलीमध्ये पडणार.
डायरेक्ट पोटी. हा.
तर त्यांचं म्हणजे 100 म्हशींचा जो गोठा आहे एकदम नियोजन पद्धत आहे. आता आपण त्यांना अमेरिकन 5G आणि केनियन जंबो अशा 2000 कांड्या आपण त्यांना दिलेल्या आहेत. 4 बाय 2 वर याची लागवड आहे केनियन जंबोची आणि आपला अमेरिकन 5G 4 bye 2.5 ते 3 फुटावर लागवड आहे त्याची. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता त्याची उंची सरासरी एक 15 फुटाच्या आसपास उंची आहे आणि एक कांडी पण एकदम जाड अशी आहे त्याची. मित्रांनो, आपल्याकडे 9 ते 10 प्रकारचे वेगवेगळे बियाणे आणि नेपियर उपलब्ध आहेत. शेळ्यांना, गायांना, म्हशीसाठी वेगवेगळा चारा लागतो, त्यासाठी वेगवेगळे नेपियर आपण लागवड करावी. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.